Beed Times मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. लोकसभा दौरा आहे. बजरंग सोनवणे यांची पत्नी सारिकाताई लोकसभा दौऱ्यामध्ये प्रचार सुरू आहे व कशा प्रकारे प्रचार सुरू आहे. दादा काय सांगतात, ताईचा कसा दौरा आहे, कुठे कुठे आहे, काय सांगतात?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले पवारसाहेब गटाचे पक्षाचे बीड जिल्ह्याचे लोकसभा उमेदवार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज पाटोदा तालुक्यामध्ये त्यांच्या सुविद्य पत्नी सारिकाताई सोनवणे या पाटोदा तालुक्यातील उकंड्या या गावापासून सुरुवात करत आहेत. उकंडा, त्यानंतर पिट्टी, नायगाव, असा रोहतवाडी आणि नंतर असा दिवसभर त्यांचा 7 ते 8 ते 8:30पर्यंत त्यांचा कार्यक्रम आहे. या निमित्ताने ते लोकांच्या भेटीघेटी घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या उमेदवाराला मतं का द्यायला पाहिजेत आणि का गरजेचं आहे या संबंधाने प्रचार आणि प्रसार करणार आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबाचं तुतारी हे चिन्ह घरोघरी पोहोचावं आणि जनतेने आणि यांनी सर्व सामान्य शेतकरी कष्टकरी लोकांनी यांना भरभरून आशीर्वाद द्यावा याकरता त्या विनंती करणार आहेत.
गावचं कसं नियोजन केलेलं आहे, गावामध्ये त्यांचं स्वागत कसं नियोजन केलेलं आहे?
गावातील DJ लावून त्यांचं स्वागत करण्यात येईल.
काय सांगता, कसं प्रकारे नियोजन आहे, काय काय सांगा बरं तुम्ही?
गावामधून इथं गावात सुरुवातपासून त्यांची गावात रॅली काढणार आहेत आणि नंतर समारोप पलीकडे गावात होणार आहे. लिंबादीला महिला औक्षण करणार आहेत सर्व महिला त्यांच्या.
काय सांगताना आज तालुक्यात ताईंचा दौरा आहे, कशा प्रकारे आहे, कुठे कुठे आहे आणि दौऱ्याचं नियोजन कसं आहे?
दौऱ्याचे नियोजन हे उकंडा, नायगाव, रोहतवाडी, डोंबरी असं आहे आणि एक सर्व म्हणजे उत्स्फूर्त अशी लाट आहे या विधानसभा क्षेत्रामध्ये.
काय सांगता, कसं सध्या वातावरण आहे, काय सांगता?
वातावरण एकदम चांगलं आहे, वातावरणाची काही अडचण नाही. काय नुसते हे केंद्र सरकारच्या मोकार नुसत्या घोषणा, GST मारणाची लावतोय, 6-6 हजार रुपये देतात, त्याच्यातच सांगतात आम्ही हे देतो ते देतो, काही नाही, लबाड सरकार आहे. त्याच्यामुळे एक बार बजरंग बाप्पाला इथं निवडून दिल्याशिवाय पर्यायच नाही.
पर्यायच नाही दिला.
खोटं खोटं बोलतात नुसतं, खोटं आश्वासन देते.